की छत्रपती संभाजीनगरचं पालकमंत्री पद हे जे रिक्त होत आहे ते अतुल सावे साहेबांना मिळावं, तर हे बक्षीस म्हणून तुम्ही पालकमंत्रीपद भाजपच्या आमचे मंत्री आदरणीय अतुल सावे साहेबांना द्यावं अशी आम्ही विनंती करतो. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचे, पदाधिकाऱ्यांची गेले दोन तीन दिवसापासून माझ्याकडे मागणी आहे की छत्रपती संभाजीनगरचं पालकमंत्री पद हे जे रिक्त होत आहे ते अतुल सावे साहेबांना मिळावं अशी सगळ्यांची मागणी आहे. कारण नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये छत्रपती संभाजीनगरमधनं महायुतीचे उमेदवार आणि आताचे खासदार sandipan bhumare साहेब हे दिल्लीला गेल्यामुळे ही जागा रिक्त होत आहे आणि अतुल सावेंसारखा एक या लोकसभेमधला आमदार जो की सगळ्या समाजाला, सगळ्या वेगवेगळ्या घटकांना बरोबर घेऊन चालेल आणि त्याचा फायदा महायुतीला येणाऱ्या महानगरपालिका आणि विधानसभेच्या निवडणुकीत होऊ शकतो, म्हणून आमच्या सगळ्यांची कार्यकर्त्यांची मागणी आहे की अतुल सावेंना संभाजीनगरचं पालकमंत्रीपद द्यावं अशी मागणी आम्ही माननीय आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय चंद्रकांत बावनकुळे साहेब यांना आम्ही करणार आहोत. त्याचबरोबर आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांना सुद्धा विनंती करणार आहोत, कारण आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, तळागाळातल्या कार्यकर्त्यांनी अत्यंत मन लावून तन मनाने भुमरे साहेबांसाठी काम केलंय, तर हे बक्षीस म्हणून तुम्ही पालकमंत्रीपद भाजपच्या आमचे मंत्री आदरणीय अतुल सावे साहेबांना द्यावं अशी आम्ही विनंती करतो.